अम, हे बघा, आजच्या दिवसात जर बघायला आलं तर माझा स- काल म्हणजे आजचा दिवस बऱ्यापैकी हेक्टिक होता. बाळासाहेबांची तब्येत जरा बिघडली म्हणून मला काल नांदेडला नांदेडवरनं मुंबईला जायला लागलं. तर हैदराबादनी फ्लाईटवरनं मुंबईला गेलो, परत फ्लाईटनी हैदराबादला आलो. हैदराबादवरनं पहिले हदगावची सभा, मग भोकरमध्ये दोन सभा झाल्या, मग लोहा कांधारमध्ये एक सभा झाली आणि शेवटची सभा ही लातूर सिटीमध्ये विनोदभाऊ खटके यांच्यासाठी झाली. आणि ही सीट जी शेवटची सभा आहे ती तर शेवटच्या दोन्ही सीट लोहा कंधार आणि लातूर सिटी ह्या दोन्ही शुअर सीट्स आहेत. आणि इकडे यंत्रणा आपण बघितली असेल तर यंत्रणा दोन ठिक दोन पद्धतीची लावली. एक वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीची बूथपर्यंत जी बांधणी झाली होती ती अख्खी यंत्रणा विनोद भाऊंच्या मागे ठामपणे. दुसऱ्या बाजूला विनोद भाऊंची स्वतःची संघटना आहे व्ही एस पॅन्थर ग्रुप, त्याची लोकं ताकदीने उतरलेली आहेत विनोद भाऊंना जिंकवायला. आणि त्याच्याहून महत्त्वाचं मला एक सांगायचं आहे, जे आज लातूरमध्ये कळलं की इकडचे पारंपरिक घराणेशाही चालते, त्याच घरातनं खासदार, त्यांचीच दोन मुलं, दोन वेगळ्या ग्रामीणचे आणि शहराचे आमदार, आणि ह्या घराणेशाहीला आणि या एका कुटुंबीय सत्तेला इकडची जनता थकलेली आहे. आणि आपल्याला दिसेल की विनोद भाऊंच्याच मागे अख्खी जनता त्यांची यंत्रणा बनून काम करताना दिसते. म्हणजे जर तुम्ही विरोधकांची रॅली बघितल्या तर तिकडे विनोद भाऊंनी उपस्थित केलेले प्रश्न हे तुम्हाला बॅनरच्या स्वरूपातनं किंवा नाण्या नाऱ्यांच्या स्वरूपातनं दिसेल. आणि मला असं म्हणायचं आहे की खास यंत्रणा इकडे लावायची गरज नाही, कारण जनताच आमची यंत्रणा झालेली आहे. आपल्या मार्फत मतदारांसाठी एवढंच संदेश देईन की ही निवडणूक जसं तुम्ही म्हटलं तसं आरक्षणासाठी महत्त्वाची आहे, पण इकडे अजून प्रलंबित काय गोष्टी आहेत ज्याच्यावरती फक्त वंचित बहुजन आघाडी भाष्य करते. शेतकऱ्यांची हाल आपण बघतोय आणि आज वंचित बहुजन एक आघाडी एकच पक्ष आहे जो एम एस पी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव ही भूमिका घेऊन उतरले. K G to P G शिक्षण, इकडे सरकारी नोकऱ्या ज्या पदं आहेत जिथे एक दोनशे पदं ही ओबीसींसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. आपण समाज कल्याण खातं बघितलं तर एक लाखपेक्षा जागा ह्या रिक्त आहेत, त्या भरून इकडच्या वंचित तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्कीच करणार आहे. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर जोशाबा समानपत्र जो आमचा जाहीरनामा आहे, ज्योती शाहू बाबासाहेब ह्या नावाने आमचं समानपत्र काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक घटकाला कशी मदत करू हे आम्ही ठीकपणे मांडलं. जर शेतकरी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल.
स्थापित व्हायच्या आधी इकडच्याच राष्ट्रवादी काँग्रेसनी आणि काँग्रेसनी आपली आंबेडकरवादी चळवळ ही गटातटामध्ये विभाजून आंबेडकरवादी चळवळीचं वाटोळं लावलं होतं. आणि आता तुम्ही समजून घ्या, ह्याच काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा गोंदियामध्ये पाडलं होतं आणि मुंबईमध्ये सुद्धा पाडलं होतं.
याच काँग्रेसनी भैयासाहेब आंबेडकरांना नांदेडमध्ये पाडलं होतं. याच काँग्रेसनी आयुष्यभर हे षडयंत्र लावलं की आपली अकोल्याची सीट नाही निघत, अकोल्याची सीट काँग्रेस आयुष्यात नाही निघू शकत, मी तुम्हाला आता सांगतो. पण आपली अकोल्याची सीट नाही निघाली तरी बाळासाहेब आंबेडकर कसे पडतील ह्याच्यासाठी दर निवडणुकीमध्ये स्ट्रॅटेजी केली, षडयंत्र केलं. आणि ह्याच निवडणुकीमध्ये आनंदराज साहेबांना सुद्धा अमरावतीमध्ये पाडायचं काम हे इकडच्या काँग्रेसने केलं होतं. आणि आता हे इथे थांबत नाहीये. तुम्ही यांचे कमेंट्स वाचले आणि तुम्ही यांच्या प्रवक्त्यांचे वक्तव्य ऐकलं तर तुम्हाला कळेल की यांनी आंबेडकरवादी चळवळ संपवायचा प्रयत्न केला, यांनी इकडच्या आंबेडकरवादी तरुणाला जेलमध्ये सडवण्याचा प्रयत्न केला, यांनी इकडच्या आंबेडकरवादी उमेदवारांना निवडणुकीत पाडायचा प्रयत्न केला. आणि आता हे आंबेडकरच संपवायला निघालेत आणि हे थांबलेत की बाळासाहेब आंबेडकर कधी मरतील. आणि अशा नीच हलकट लोकांना या निवडणुकीमध्ये आपण धडा शिकवणार आहोत की नाही शिकवणार आहोत? यांना घरी बसवणार आहोत की नाही बसवणार आहोत? आता मला सांगा.